नमस्कार, MASS INDIA NEWS मध्ये आपलं स्वागत. वर्सोवा विधानसभेतील प्रभाग क्रमांक एकोणसाठ येथील dmart लेन परिसरामधील स्ट्रीट लाईट व अंधाराच्या समस्येवर लागलाय पूर्ण विराम. माजी नगरसेविका व बाजार उद्यान समिती प्रतिमा शैलेश खोपडे यांच्या हस्ते dmart लेन येथे नवीन स्ट्रीट लाईटीचे उद्घाटन करण्यात आले. dmart लेनवर पसरलेल्या अंधारामुळे भविष्यात महिला सुरक्षा, रस्ते अपघात, चोरीच्या घटना, मुलींचे हॉस्टेल या विषयावर तातडीने लक्ष केंद्रित करत स्थानिक माजी नगरसेविका प्रतिमा शैलेश खोपडे यांनी पाठपुरावा करून dmart लेन येथे नवीन स्ट्रीट लाईटीचे उद्घाटन केले. नवीन स्ट्रीट लाईट चालू झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण. स्थानिक नागरिकांच्या भविष्याची काळजी घेत परिसरातील अंधार दूर केल्याने स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेविका प्रतिमाताई खोपडे यांचे मानले आभार. नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्यानंतरही मागील कित्येक वर्षापासून माजी नगरसेविका प्रतिमाताई खोपडे ह्या आपल्या प्रभागामध्ये नागरिकांच्या समस्या, मूलभूत सुविधा, स्वच्छता अभियान, पाण्याचे प्रश्न, छत्री वाटप करत रस्त्यावर दिसत असल्याने स्थानिक नागरिकांचाही त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. MASS INDIA NEWSवरती चालणाऱ्या बातम्या आवडल्यास यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवरती फॉलो करा. धन्यवाद.